अठ्ठावीस तारीख तो दिवस एकादशी, वार बुधवार, अठ्ठावीस युगे विठेवरी उभा. हे शब्द ऐकल्यानंतर आणि ती जेव्हा आम्हाला बातमी समजली, सर्व न्यूज चॅनलवरती, <clears throat> यूट्यूबवरती आपण सर्वांनी दादा गेल्याची बातमी बघितली. आम्ही आध्यात्मिक क्षेत्रातील लोक, मला आमच्या आर आर पाटील आबांची पण आठवण आली. भले आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये कुठे दिसत नसलो तरीसुद्धा एक सामाजिक बांधिलकी आहे आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी तन मन धन अर्पण करून, आपला समय संकल्प श्वास अर्पण करून समाजसेवा करणारे धडाडीचे कार्यकर्ता आदरणीय दादा. मी पाहिले त्यांना, परंतु असं आमने सामने किंवा अशी काही मुलाखत नाही झाली जसं आमच्या आबांची, आमच्या काकांची होते नेहमी. परंतु आबांच्या काका दादांच्याबद्दल सुद्धा असं वाटतं की कुठेतरी जेव्हा ते फोटो बघितले ना तेव्हा इतकं भले आम्हाला ज्ञान आहे, आध्यात्मिक ज्ञान आहे, आत्मिक शक्ती आहे, परंतु माझा भाऊ गेला ही एक पोकळी निर्माण झाली. कारण जी आज लाडकी बहीण योजना असेल किंवा आणि योजना असतील, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. असं नाही करू बघू, नेते म्हटल्यानंतर असंच असतं, त्यांच्या मुखामध्ये हा शब्द असतो, बघूया, तुम्ही निवेदन ठेवून जावा, बघतो काय विचार करायचा आहे त्याच्यावरती, काय करूया आपण, काय करू शकतो असं म्हणतात. परंतु दादांचं एक वैशिष्ट्य होतं, बघूया, करूया, करायचंच आहे, ते करायचंच आहे. येणारी व्यक्ती जी आहे ती खाली हात जाता कामा नये, हे त्यांचं एक दृश्य होतं. मला असं म्हणायचं आहे की अजित या शब्दामध्ये सगळं काही सामावलेलं आहे. अभिमानी, स्वाभिमानी अशी ही व्यक्तिमत्व आहे, जी म्हणजे जिंकणारे व्यक्तिमत्व आहे. किती वेळा किती वेळा सांगितलं आता दादांनी? सहा वेळा. बघा, उपमुख्यमंत्रीपद मिळणं सहा वेळा. हं, कारण किती आले किती गेले किती संपले भरारा, तरी तुझ्या नामाचा आहे अजूनही दरारा. हां, दादांना कोणीच आपण विसरू शकत नाही, कारण त्यांचं ते अगदी लहान मुलांच्या बरोबर लहान मूल होऊन, मोठ्यांच्या बरोबर मोठे होऊन, माता भगिनी असतील त्यांच्याबरोबर रुळणारा किंवा त्यांच्या सगळ्या विचारांचा मान सन्मान ठेवणारा असं हे व्यक्तिमत्व. असं नाही की मोठा नेता आहे म्हटल्यानंतर ढगामध्ये उडायला लागलेला आहे, आकाशामध्ये उडायला लागलेला आहे, परंतु जमिनीवर पाय असणारा असा हा हिरा आज आपण सगळ्यांनी गमावलेला आहे. आज विद्यालयाच्या वतीनं.